कोल्हापूर सुर्वेनगरचा हा मठ आहे, स्वामींचा मठ. आणि स्वामींच्या मठामध्ये पूजा बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर पद्धतीने सजावट आणि पूजा खूप सुंदर केलेली आहे. एक वेगळं चित्र मला बघायला मिळालं. खूप सुंदर प्रकारे पूजा बघायला मिळाली. आणि खरंच तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी म्हणजे एक आठवडाभराने सुद्धा माझा व्हिडिओ आलेला आहे. त्याच्या पाठीमागं काही रिझन आहे, कारण आहे म्हणून, कारण मी गावाला अचानकच आले. अचानकच माझ्या आईची तब्येत फार खराब झाली, तर त्यासाठी मी आले होते. आणि अचानकच आल्यानंतर 2 दिवसांनी कोल्हापूरमध्ये दत्त जयंतीनिमित्त कुंकुमार्चन सोहळा होता आणि माझंसुद्धा नाव तिथे देता आलं सगळ्यांना. आणि मग आज कुंकुमार्चन सोहळ्यासाठी मी इकडे आलेले आहे. आणि मठामधलं तर हा मठ बघा किती सुंदर आहे. आणि प्रार्थना केली. पहिली गोष्ट म्हणजे मी माझ्या आईसाठी प्रार्थना केली. मठामध्ये स्वामींना सांगितलं, माझ्या आईला लवकर बरी कर. आणि जे ज्यांचा मठ आहे त्यांच्याबरोबर सुद्धा व्हिडिओ घेतला, फोटो घेतले. आणि बघू शकता किती सुंदर इकडे देवाची सजावट केलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात इकडे स्वामी भक्त आहेत आणि मी सुद्धा स्वामी भक्त आहे. खूप मोठ्या प्रमाणात प्रचंड गर्दी झाली होती. आणि पूजा बघू शकता तुम्ही, अप्रतिम पूजा झालेली आहे. आणि मेन म्हणजे पालखीचं सुद्धा इकडे उद्घाटन आहे. नवीन पालखी आणलेली आहे. शिवाय चोळप्पा महाराजांचे पाचवे वंशज जे आहेत ते अक्कलकोटवरून मूळ पादुका घेऊन इकडे येणार होते आणि इकडे आल्यानंतर पादुकांचा अभिषेक होणार होता. तर तो सोहळा आपल्याला बघायचा होता. शिवाय कुंकुमार्चनसुद्धा करायचं होतं. आणि कुंकुमार्चनसाठी सगळ्यांसाठी साडीचा कलर दिला होता, ऑरेंज कलर. तर मी इकडे आलेले आहे कुंकुमार्चनसाठी. तर सगळी जी तयारी आहे ती आता करत आहे.
तयारी पाहू शकता माझी. कुठलीही पूजा करताना पहिली गणपती बाप्पाची पूजा करतात, म्हणून इकडे पानाचा विडा, त्याला वस्त्र, लक्ष्मीची मूर्ती, अत्तर लावलेला आहे आणि सगळ्यांना हळदी कुंकूसुद्धा मी इकडे दिलेलं आहे. सर्वांनी मला सुद्धा हळदी कुंकू दिलं. आता थोड्याच वेळात कुंकुमार्चनला सुरुवात होईल.
कुंकुमार्चन करण्यासाठी आणि स्वामी माऊलींच्या पादुका पाहण्यासाठी, आनंद सोहळा पाहण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात स्त्रिया आणि बाकीचे भाविक आलेले आहेत. प्रचंड गर्दी झालेली आहे आणि इकडे बसण्यासाठी खूप चांगली सोय केलेली आहे. ज्या महिलांचा पायाचा प्रॉब्लेम आहे, गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे, वयस्कर आहेत, त्यांच्यासाठी बाजूला टेबल खुर्च्या ठेवलेल्या आहेत. आणि पाहू शकता खूप गर्दी, खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. एवढे सगळे स्वामी भक्त पाहून खरंच खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं बघा. कुंकुमार्चनला सुरुवात झालेली आहे आणि सगळ्या महिला आणि मी सुद्धा कुंकुमार्चन करण्यात, देवाची सेवा करण्यामध्ये मग्न आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पहा.
स्वामींच्या पादुकांचं आगमन झालेलं आहे आणि फुलांचा वर्षाव केलेला आहे. फटाकड्या वाजत आहेत. अगदी धूमधाममध्ये स्वामींच्या पादुकांचं आगमन झाले. खूप छान वाटते. बरोबर संध्याकाळी 7 वाजता स्वामींच्या पादुकांचं आगमन झाले. तर आपण आता अभिषेक सोहळा पाहूया.